समर्थता दर्शवली निधीच्या बाबत, तर नेमकं काय चाललंय सर?
सरकारमध्ये जे काही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये कोऑर्डिनेशन नाही आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण त्याला म्हटलं जातं, अर्थ खात्याने आणि अर्थमंत्र्यांनी ती डिक्लेअर केली, ते म्हणतायत ही लाडकी बहीण योजना आहे, त्यांनी मुख्यमंत्री नाव काढून टाकलेलं आहे. आणि भाजपचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत की आम्ही ती आणलेली आहेत. तर त्यांच्यामध्ये आधी मोठा अभाव कोऑर्डिनेशनचा तिथे दिसतो आहे. खऱ्या अर्थानं अर्थ मंत्रालयाने जर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच गांभीर्याने बघितलं पाहिजे. महाराष्ट्राला आर्थिक त्रुटीच्या याच्यात तर नेत नाही आहे ना, आणि हा चुनावी जुमला तर नाही आहे ना, हे याच्याकडे नक्कीच या अँगलने बघितलं पाहिजे.
एक चांगली भूमिका महिलांबाबत आम्ही घेतली असताना स्वागत करत सुद्धा महाविकास आघाडीचे लोक टीका करतात, सावत्र भावाची भूमिका बजावतात असं भाजपवाले म्हणतात.
<laughs> असं काही नाही आहे. आम्ही सभागृहामध्ये त्यांना thank you म्हटलंच, पण त्यांचा इम्प्लिमेंटेशनचा जो विषय आहे, आता अर्थ खातं आम्ही तर चालवत नाही, अर्थ खातं त्यांच्यातलाच एक पार्टनर त्यांचा चालवतो आहे आणि अर्थ खात्याने जर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी तर आहे ना. म्हणजे आम्हाला असंच एवढंच वाटतं आहे की चुनावी जुमला हा नसावा, हा सातत्य ह्याच्यामध्ये असावं आणि पुढच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये, खरं अठरा हजार वर्षाला म्हणजे खूप तुटपुंजी मदत होते, ही काही खूप मोठी मदत नाही आहे. तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि महिलांचे दुसरे पण प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याकडे बघत नाही. अंगणवाडी ताईचे पैशाची वाढ, अंगणवाडी ताईच्या पगाराची वाढ, आशाताईच्या पगाराची वाढ, जे परि जे परिचारिका असतात त्यांच्या पगारांची वाढ, त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष लक्ष देत नाही आहेत. ते उमेदच्या महिला एवढ्या मोठ्या सगळ्या एवढं आंदोलन केलं, त्यांच्या परमनन्सीमध्ये आणि त्यांच्या कन्सिस्टन्सी साठी कोणी काय करत नाही आहेत. पण आता चुनाव है तो चुनावी जुमले आ रहे हैं.
आज महाविकास आघाडीकडे नाही आणि ते राज्य सत्ता मिळवण्याचं स्वप्न बघतायत. आमच्याकडे तसं चेहरा तर आहे, आम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत. अशा वेळी महाविकास आघाडीला यश मिळणं हे त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे असं भाजपवाले म्हणतात.
आता भाजपवाल्यांना काय वाटतं ह्याच्यावर मी बोललं पाहिजे असं काय जरुरी नाही आहे.
मॅडम, समोर समोर.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोरे जातो आहे आणि समोरे गेल्यानंतर इलेक्शननंतर जे काही रिझल्ट्स येतील त्याच्यामध्ये आमचे सगळे नेते निर्णय घेतील.
अनिल देशमुखांनी परवा दिवशी आरोप केला की फडणवीसांचा त्यांच्यावर दबाव होता, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंबद्दल षडयंत्र.
अनिल देशमुख साहेब एक सच्चा कार्यकर्ता आहे, सेक्युलर विचारधारेचा आहे. ते जर घाबरले असते तर त्यांनी पण पक्ष सोडून जाण्याची भूमिका घेतली असती. त्यांना पण दबावतंत्र त्यांच्यावर पण वापरले गेले, पण ते नाही घाबरले. त्यांना वर्षभराच्या जास्त जेलमध्ये ठेवले, पण आढळलं काहीच नाही. शंभर कोटीचा आरोप त्यांच्यावर लावला आणि मग त्यांच्यावर एक दीड एक कोटीचं काय त्यांनी एफ आय आर वगैरे करत असताना त्यांनी त्या गोष्टी केल्या, तर असं होत नाही ना. तुम्ही सगळ्या सरकारी यंत्रणेच्या चुकीचा उपयोग करणार आणि चांगल्या नेत्यांना त्या ठिकाणी ब्लॅकमेल करून, दुरुपयोग यंत्रणेचा करून तुम्ही सरकारमध्ये येण्याचा प्रयत्न करणार, हे महाराष्ट्राच्या जनतेला आवडत नाही. अनिल देशमुख साहेब अतिशय कणखर व्यक्तिमत्व आहेत आणि ते इतकं सगळं सहन केल्यावरही ते ह्या सगळ्या गोष्टी सांगतायत, त्यांचं खरोखर कौतुकच केलं पाहिजे. अच्छा सच्चा कार्यकर्ता आहे आणि उद्याही त्यांचं भविष्य चांगलंच आहे.
आरक्षण बचाव यात्रा आहे, नक्की कुठलं आरक्षण बचाव करायचं त्यांना आहे असं?
ते त्यांना जर आपण विचारलं तर बरं होईल, मला विचारण्यापेक्षा.
कारण त्यांनी म्हणजे जे पक्ष आहेत सर्व राजकीय पक्ष त्यांना आवाहन केले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही हे त्यांनी जाहीर करावं.
आता असं आहे, आम्ही महाविकास आघाडीमधून त्यांनी यावं असं आम्ही त्यांना नेहमीच इन्व्हाइट करतो.
काँग्रेसची भूमिका काय असणार आहे?
शेवटी सेक्युलर फोर्सेस एकत्र आले पाहिजे, हा हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, पण ते नाही येत आहेत.
विधानसभेला किती जागा येतील? आमच्या एकशे पासष्ट जागा येतील. महाविकास आघाडीचा काय अंदाज आहे तुमचा? आपण ज्येष्ठ नेते आहात काँग्रेसचे,
महाविकास आघाडी सत्तेत येताना मला दिसते.
त्यामागची कारणं काय असतील?
त्याच्यामागची कारणं अशी आहेत की जी कारणं लोकसभेमध्ये होती तीच कारणं इथे आहेत. हे जे युतीमध्ये आहे हे असंवैधानिकरित्या सरकार यांनी बनवलेलं आहे. एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन फोडलेलं आहे. खोके सरकार यांना म्हणतात. हे जग जाहीर आहे ना. तुम्ही आता इलेक्शन झाले म्हणून काहीही कराल आणि काही करायचा प्रयत्न कराल, काही चुनावी जुमले आणाल, याचा अर्थ असं नाही आहे की लोकं विसरलेत. ये जनता है, ये सब जानती है. तो सरकार महाविकास आघाडी की आ रही.